तर नमस्कार मित्रांनो, मी Kaustubh Rathod पुन्हा तुमचं स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मी आलो आहे माझ्या घरी कुडाळमध्ये. खूप दिवसानंतर आलो आहे आणि जरा दोन दिवस दोन तीन दिवस जरा मी खूप गडबडीत होतो, कारण गुरुवारीच आलो होतो. बाईक घेऊन आलो आहे. मला काही शूट करायला मिळालं नाही बाईक राईडचं, पण ठीक आहे ते जाऊ दे. आजचा मेन मुद्दा असा आहे की मी एका विशिष्ट ठिकाणी चाललो. मी तो प्लॅन आता सांगत नाही आहे. तोपर्यंत तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आठवणीने सबस्क्राईब करा चॅनलला. तर आता वेळ का न काढता आपण जाऊया. ऑलरेडी लेट झाला आहे, मला तो शिव्या घालतोय. तर आपण जाऊया थेट तिकडे आणि नंतर तोपर्यंत बघत राहा तुम्ही, तोपर्यंत एन्जॉय करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बघत राहा. भेटू पुढे. नमस्कार मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहोत हर्षदकडे. हर्षद आता व्हिडिओ शूट करतोय. त्याने मला सांगितलं तू शूट करायचं ना, आज मी तुझं शूट करणार आहे. तर आम्ही सगळे सामग्री घेतलेली आहे. दाखव मी थांब, मी दाखवतो मी दाखवतो थांब थांब. हे बघा लाईट वगैरे आहे सगळं,
ही लाईट तुम्हाला चालू करून दाखवतो. ही बघ,
अशी प्रकारची लाईट आहे. पोलीस लाईट लाव, हा पोलीस लाईट लाव, पोलीस
अशा सगळ्या गोष्टी. पोलीस लाईट हवी तर ही बघ, अशा गोष्टी.
हा
आता पण ही लाईट ओके होईल कुर्ल्यांना.
ए येडा, मोठ्याने बोलून सांगतो, सबको जोर जोर से बोलना, वो बता की स्कीम बता दे.
चला भाई, हम लोग अभी जाने वाले हैं.
सिक्रेट जागा आहे, सिक्रेट जागा आहे. तर गाईज आम्ही पोहोचलेलो आता लोकेशनवर, आदेशच्या घरी, जो माझा भाऊ आहे त्याच्या घरी पोहोचलेलो आहोत. गाडी पण लावलेली आहे, आता त्याची गाडी घेतो आम्ही. रेनकोट पण आहे, पिशवी पण आहे. तर आज आम्ही आलो कुर्ले पकडायला. तर आम्ही जातो पटकन, कारण ऑलरेडी खूप लोक गेलेली आहेत. पटकन जातो आणि जेवढे क जेवढ्या कमी वेळात जेवढे जास्त पकडता येतील तेवढे पकडतो आणि तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये किती अरे कसे पकडतो आम्ही कुर्ल्या ते. तर चला जाऊया.
आणि तो कोण पकडणार आहे तो जरा सांग अजून.
Man versus wild.
Man versus wild, Adesh Pawar.
मी लोकेशनला पोचलेलो मित्रांनो. गाडी इकडे पार्क केली आहे. ही लाईट आहे मोठी. आता मी जातो आतमध्ये शेतामध्ये आणि बघतो किती मिळतात, कसे कुठे कुठे मिळतात. आता आदेश आहे आमच्याबरोबर. हा बघा, हाच तो, हा पकडून दाखवेल आम्हाला. तुम्हाला मी दाखवतो तो कशा पद्धतीने तो कशा पद्धतीने कोणाकडे अरे डोक्याला लावायची बॅटरी.
त्याच्या त्याच्याकडे कुठची बॅटरी आहे ती जरा सांगते. कुठची बॅटरी आहे ती?
चला आता जाऊया आपण, जास्त वेळ न काढता पटापट जाऊया, कारण आपल्याला खूप पकडायच्यात कुर्ल्या अशा अपेक्षा करून आलोय आम्ही. तर तो कशा पद्धतीने पकडतो कुर्ल्या हे तुम्हाला मी दाखवतो. तर चला.
चला, छोट्या
ते आमचे लय.
पहिलीच कुर्ली भेटलेली आहे.
पहिली कुर्ली आहे, बोनी झालेली आहे.
पिशी पिशी.
हम्म थांब थांब, पिशी या.
बघा
तो आधी माझा मोबाईल ठेवतोय.
बोनी झालेली आहे, आदेशने धरलेली आहे पहिली कुर्ली कुर्ली. पिशवी तर आणली आम्ही. ओके चला, गणपती बाप्पा मोरया.
चला मोरया. उचलतलं,
अरे गेली ती.
हात घालतलो तो.
अरे बे यादा.
गेली नको.
अरे गेली सांगतोय का इथून खजूर केलं नाही. एकदा कुर्ले हात पडलं की कुर्ले लावली.
सोडील.
आता असं झालंय की आम्ही वेगळ्या स्पॉटला चाललोय. इकडे एकच कुर्ली भेटली आणि आदेशची गाडी आम्ही घेऊन आलोय आणि आदेश ड्राय मालकच मारतोय गाडी.
माझी पाठी नाता माझी पाठी नाता दिली. हे घेरात चालू करूया.
अरे थांब, ह्याच चालू आहे, घरात काय चालू करतो तर मग.
माझी फाटलेली आहे, म्हणजे या जागेशी अनुभव बाद आहे माझा. हा झाली झाली आईच्या गावात.
झाली झाली, चल आला.
चला चला चला, हे आदल्या तूच घे तूच घे तूच घे. कुठला रस्ता कुठली वण कसला अंधार.
कुठला अंधार कुठली. Bye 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 bye.
अरे लाव
व्हिडिओ काढू भाऊ मेल्या.
हे लाव व्हिडिओ नको.
व्हिडिओ काढ व्हिडिओ काढ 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 उभो काढ उभो काढ.
आ झालं. चालू केलं की मग सांग.
वाघा वाघा वाघ हे मांजर मांजर.
बस, चल. ए, चालू केलं की सांग.
अरे उभो व्हिडिओ कर.
हो चालू गेले चालू गेले. आतल्याचे केस ए, चालू कर. हे आतल्या मित्रांनो इकडे काज काजवे आलेले आहेत. हे बघा तुम्ही बघू शकता.
नाही नाही, लाईट पेटता ती, लाईट लाईट.
हे हे जे बारक्या बारक्या पेट्या आहेत बघा, हे बघा
ए, कांजीव कांजीव.
हा कांजीव कांजीव.
हे बघा दिसत आहेत बारक्या बारक्या, त्या इकडे आलेल्या आहेत. हे बे थांबे, बॅटरी दाखव, मी पाठी राहुलोय. इकडे झालेली आहे दुसरी कुर्ली मिळालेली आपल्याला.
मोठी हा मोठी हा मोठी हा.
ह्याची बॅटरी मार, ए बॅटरी मार बॅटरी मार.
हा मग एक एक मिनिट एक एक मिनिट थांब.
आधीची चावली. पिशी काढ, पिशी काढ.
इले तर थांब थांब थांब.
थांब थांब.
धर धर आदले धर आदले धर. टाक.
हा बघूया काय करता होते. मित्रांनो आता विषय काय होतोय, आदे आदेश आम्हाला सांगतो की तिकडे बॅटरी मारू नका, तो आतमध्ये बॅट म्हणजे मोठी जर लाईट पडली ना तर ती कुर्ली आतमध्ये जाते बिळात. सो तो एकटाच पुढे गेला आतमध्ये खाचीमधून कुठे कुठे, आणि तो आणतोय आता.
दाखव दाखव कशी ते मारतो दाखव.
तो तिकडे ह्या साईडला कुठेतरी आतमध्ये गेलाय. ती बॅटरी मारू नको, गाडी गेली परत. तो पिशवीत आता पकडले ते मी आता बघितलं असेल, मोठी पकडली.
हे बघ हे बघ दाखव.
बघ दाखवतो तुम्हाला.
हे बघ. इबो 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 बघता बघ इबो.
या या पिशवी खाली आहे मोठी
बापरे केवढी मोठी आहे बघ.
जबरदस्त भरलेला माल मिळालेला आहे आम्हाला. आता आता तो बाकीचे पण आणतोय, आता बघूया किती मिळतात ते.
सनसनी.
होप फॉर पॉझिटिव्ह. वीस पंचवीस जरी मिळालं ना तरी खूप जमा होणार आम्हाला. तर आता बघूया तो काय करतोय, तो अजून एक्सप्लोअर करणार आहे, तोपर्यंत बघत राहा तुम्ही.
तू व्हिडिओ कर बघ. आईला आई शपथ
अजून एक मिळालं. ओ भाई साईज आहे बघा, साईज मित्रांनो बघा भावा.
अरे ना ना ना.
भाऊ साईज बघ, साईज बघ. ये तो फोटो काढू का एक होतो.
थांब नंतर गाडी आहे. टाक टाक टाक, आई शपथ.
जरा
इकडे अजून एक मिळालेली आहे. हात घातलाय भाईने, डायरेक्ट हात घातलाय.
भाईने डायरेक्ट हात घातला भाई.
हाय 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 हाय.
चांगले ना तुका
बरं. हे बघा मित्रांनो, इकडे एक सापडलेलं आहे. मग नजर बघलं भावा, नजर.
पिला लाव केलेली बघ पिला.
हे बघ पिला ह्या करते, पा पाठव पाण्यात पाठव.
खया पिला पाण्यात सोड पिला सगळी सगळी.
पिला दाखव, पिला दाखव, थांबा. हे बघा ही ही ए थांब थांब, बॅटरी मारती. बघा अशी पिल्ल असतात सोडायला आलेली. कुठले पा पिल्ल सोड, पुढच्या वर्षी गावतली.
अरे व्हिडिओ तोच होईल.
हे बघा चार करोडची कुर्ली आहे, चार करोडची.
हा बघा
हा टाक टाक टाक.
कसा कसा खेळवतो हात भाई, हे प्रश्नच पडतो मला.
ये भाई बघ बघ
हे बघा मित्रांनो, काय दिवस कुठनं कुठनं चाललोय आम्ही बघा. स्ट्रगल आहे, पाईप मधनं चाललोय. हे थांबे. हे बघा
चांगले ना तुका.
इकडे
अरे तुझ्या बॅटरी मी बाचा का येतोय एक डेमो न्याला ना.
झाले आड उरले आले.
अजून एक मिळालेली. त्या बिळात बघ रे समोर, इकडे एक मिळालेली आहे. हे बघा बिळात जाणार होती निघती.
वेळात नाही जायची काय रे, ती बीळ सोडून गेली. भाई सोड धाव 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 घातल्या घातल्या.
पकडले पकडले, डोळ्यासमोरच पकडलेलं. बिळात हात कसा घातलाय बघा
आई कडक रे कडक टाकले ना.
भाई. काय हे बघ, हे बघा कुर्ल्या बघा, ह्या कसे त्याने हात घातलाय बघा,
एका टायमिंगला इथे चार आहेत. पिशी का पिशी का.
पकडलेले. अरे ते काय करतलो, लोणचा घालताला त्याचा.
अरे तो आसन तू टाक रे.
अजून एक कुर्ली मिळालेली आहे मित्रांनो. हे बघा,
फोटो मार फोटो मार फोटो मार फोटो.
थांब थांब थांब, फोटो फोटो
थांब आदल्या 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 हातात घे आणि फोटो मार या.
फोटो मारत
होय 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 सांगतो समनेला लागू तुला आमका. फोटो मार फोटो मार.
व्हिडिओ आज मिळालेली आहे.
केलं
हो
नवीन जागेवर आलोय आम्ही.
हो.
काय आ काच होती काय काटवतो काटवतो हर्ष बॅटरी मार.
थांब थांब ए थांब थांब. देऊ घे आयुष्य पै बघ.
हे बघा, हे बघ, हे बघ, आतले हे बघ.
ए आता ही वाटी बघ वाटी ही बघ वाटी.
काय? होय जरा थांब जरा थांब थांब धर.
हा चल.
येस गाईज, मी पकडलेली आहे कुर्ली,
येस पहिली पकडली.
पहिली पकडली कुर्ली.
थांब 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 थांब.
अजून गावली.
थांबली आणल्या चल.
ही जी
उल्लू.
खाली या खाली या एकान
हा
धर
खाली यावा एकान.
कौसे दा कौसे दा कौसे दा.
धर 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 धर.
बॅटरी मारू का? कुर्ली गावली
थांब
जा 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 तू उडी मार.
कुर्ली गावली एकान यावा.
अरे थांब चालू.
Man versus wild, man versus wild.
अय्य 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 अय्य, लवकर ये, लवकर ये, माझी बॅटरी हयच मार.
नाही नाही, मोबाईल आण.
समोर.
चल.
फायनली आदल्याचे रिएक्शन दाखव, रिएक्शन दाखव, आदल्याचे रिएक्शन दाखव, आदल्याची वाईड अँगल रिएक्शन दाखव. अरे कसली हाबो, ओ my God, कसली हाबो.
पाय.
दाखव, फोटो घे, फोटो घे, फोटो घे, फोटो घे, हात फोटो घे.
आता
हो.
उतर खाली, खाली उतर, खाली उतर, खाली उतर.
अजून एक मिळालेली आहे,
खाली दाखव, दाखव, दाखव.
अजून एक मिळालेली आहे. काय साईज आहे, काय साईज आहे मित्रांनो.
काय साईज आहे. वा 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 वा, बघा, बघा.
हे बघा, आत बघा, आत बघा. बॅटरी धरू,
दाखव, असं दाखव बॅटरी.
बॅटरी धरू,
अरे समोर.
दे बॅटरी.
गावलेली हा आई हातात डेंगू हा.
अरे ओके, हातीचा पंजा राही दिसता रे.
होय होय होय,
होय
म्हणजे होय होय, दिसता दिसता.
ऐक,
सोडणार ना हा ली आ
बाबा आपले
गाईज, हे बघा.
वा.
हो, केवढी.
लय बघितल्या पांढऱ्या
अजून एक नाही.
मग वाटतं रातभर बारा वाजले तरी बहिणी आम्ही दहा बारा कुर्ले आणि वाचवले.
चल.
जरा वरतूनच चलतो.
तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आलेले आहोत घरी, आदेशच्या घरी. आणि तसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं, भरपूर कुर्ले मिळाले, भरपूर म्हणजे अनएक्सपेक्टेड एकदम. पहिला आम्हाला वाटलं होतं की काहीच मिळणार नाही, पण खूप मिळाले, खूप मजा आली. आदेशने पण खूप भारी उड्या वगैरे मारून त्याने कुर्ल्या पकडले, चार कुर्ल्या पकडल्या त्याने. आणि किती चार तास, चार तास कुर्ल्या पकडल्या, चार तास. बाराच्या आधी घरी जायला पाहिजे.
अकरा वाजले.
अकरा वाजले, साडे ओ अकरा वाजले. आणि ह्याच्याकडे अजून आहेत आठ ऑलरेडी घरात. हे तुम्ही ए काय तर हे बघा, ऑलरेडी आहेत छोटे छोटे.
असेच चालतं.
बघा, आता आम्ही आमच्या पिशवीतले होतो. उतरे स्टॉक बघा तुम्ही, स्टॉक बघा. काय चल उद्या पंजूर थिएटर.
फोटो मार पहिलो आधी बाल्टीचो.
बघा मित्रांनो, हे तुम्ही बघू शकता की साईज बघा यांची, जे मिळाले आहेत पूर्ण नशिबावर डेंगा बघा.
जवळ नका, जवळ नका. डेंगा बघा, डेंगा.
एकच कुर्लेने पूर्ण आमच्या पिशवीचं वजन वाढवलं.
आणि त्याचा श्रेय जातो ते म्हणजे आदेश.
चल आता यांका मोडूक घेऊया.
आदेश भाई. चला आता आम्ही पोस्टमार्टम करतो त्यांचं.
चल चल चल, पिशी घे, पिशी घे.
थांब थांब, ती ती हिरवी पिशवी, ती हिरवी पिशवी.
हे
हे बघा मित्रांनो, आदेशने साफ करायला गेलं. मी त्याला सांगितलं की तोडून दे मला, घरी जाऊन परत ते पकडा सोडा, खूप लफडी आहेत त्याची. मित्रांनो आता मी माझ्यासाठी घेतले आहेत कुर्ल्या साफ करून आदेशकडनं, म्हणजे ते डेंगे वगैरे तोडले आहेत आणि थोड्या जणांचे राहिले त्याच्या काय भीती नाही त्याची, ते ह्या एवढ्या राहिल्यात.
काय गावलो थांब रे बाबा.
तर मित्रांनो फायनली पूर्ण सगळे झालेलं आहे, कुर्ल्या पकडून साफ करून झालेलं आहे. आदेशने आम्हाला भरपूर मदत केली, तो लास्ट व्हिडिओ द्यायला झालेली आहे सगळं साफसफाई करून. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा आणि शेअर पण करा.
जी काय मजा आहे ती आपल्याला कोकणामध्येच भेटायला मिळतील.
मी भेटायला खास मी गेल्या वर्षी यायला मिळालं नव्हतं, हा सीझन मी आलो आणि छान वाटलं. चारशे किलोमीटर लांब ट्रॅव्हल केलं, त्याचा काहीतरी फायदा झाला
आणि स्पेशल thanks for आदेश.
आदेश, त्याच्यामुळे पॉसिबल होतं.
आदेशमुळे शक्य झालं आज कुर्ल्या पकडण्याचा.
दरवर्षी आदेशमुळे पॉसिबल होतं. आमच्या आम्ही फक्त आम्ही फक्त बॅटरी
आम्हाला पकडायला येत नाही, पण त्या आदेशमुळे हा शक्य होता व्हिडिओ. आदेशसाठी big Thums up.
Big Thums up. चला तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
चला, बाय बाय, टेक केअर.
चला बाय बाय.